नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सरकारने आणलेला गोवंश हत्याबंदी कायदा हा गोपालक हत्याबंदी कायदा बनला आहे. कारण आज शेतकऱ्यांच्या समोर भाकड गाई, होस्टाईल झालेल्या गाई, कमी दूध देणाऱ्या जर्सी गाई, जर्सी गायींचा गोरा यांचं काय करायचं हा मोठा प्रश्न पडला आहे. शेतकऱ्याकडे दोन जनावरे जरी असतील तरी त्याच्यामध्ये जर का एक भाकड निघाली तर शेतकऱ्याला सांभाळणं परवडत नाही. जैसी गाईला गोऱ्हा झाला तरी तो अवतालाही चालत नाही आणि म्हणून एका बाजूला शेतकरी कर्ज काढून दुधाचा धंदा करत आहेत आणि त्याच्यावर एक दोन अनुत्पादक जनावरं जर भार म्हणून पडलं तर तो धंदा तोट्याचा होतोय आणि गोरक्षक हे जनावर बाहेर विकायचं म्हटलं तर रस्तोरस्ती अडवत आहेत. खंडणी बहादूर बनवून खंडण्या गोळा करत आहेत आणि त्याचा फटका गावगाड्याच्या शेतकऱ्याला बसतो आहे. पूर्वी भाकड जनावरे विकल्यावर शेतकऱ्यांना 20 ते 25 हजार रुपये मिळायचे. त्यांच्यामध्ये 20-25 हजार रुपये घातले की नवीन जनावरं विकत घेता येत होतं. परंतु आता या गोरक्षकांच्या गोरखधंद्यामुळे आज संपूर्ण शेतकरी संकटात सापडले आहेत. हे गोरक्षक आता गोभक्षक झालेत आणि आता म्हणून शेतकऱ्याला लढा दिल्याशिवाय पर्याय नाही आणि म्हणून आम्ही नांगराचा फाळ हातामध्ये घेऊन या गोरक्षकांचा आता बंदोबस्त करणार आहोत. कारण आता ही लढाई शेतकऱ्याच्या अस्तित्वाची आहे, शेतकऱ्यांच्या घामाची आहे. म्हणूनच आता गोरक्षक नव्हे तर गोरख धंदा करणाऱ्या या गोभक्षकांशी नांगराचा फाळ हातात घेऊन लढू असा सनसनीत इशारा आमदार सदाभाऊ खोत यांनी दिला आहे.
गोवंश हत्याबंदी कायदा नव्हे, हा गोपालक हत्याबंदी कायदा बनलेला आहे. आज शेतकऱ्यांच्या समोर भाकड गाय, मस्टाईट झालेल्या गाय, कमी दूध देणाऱ्या जर्शी गाय, या जर्शी गायीचं होस्टन गायीचं नेमकं करायचं काय हा प्रश्न पडलेला आहे. दोन गायी जर दुधाळ असल्या आणि त्याच्यामध्ये एक गाय जर भाकड निघाली तर ती शेतकऱ्याला सांभाळणं परवडत नाही. जर्शी गायला आणि म्हशीला जर गोऱ्या झाला तर तो आज अवतालाही चालत नाही, बाजारातही त्याला विकता येत नाही. आणि म्हणून एका बाजूला शेतकरी कर्ज काढून दुधाचा धंदा उभा करत आहे आणि त्याच्यावरती अनुत्पादक जनावर एक दोन जर भार म्हणून पडलं तर तो धंदा निश्चितपणानं त्याचा तोट्याचा होत आहे. आणि गोरक्षक हे जनावर बाहेर विकायचं म्हणलं तर रस्तोरस्ती अडवत आहेत, खंडणी बहादूर बनून खंडण्या गोळा करत आहेत आणि याचा फटका निश्चितपणानं गावगाड्यातल्या शेतकऱ्याला बसत आहे. पूर्वी भाकड जनावराला 25,000 30,000 रुपये मिळायचे, त्याच्यामध्ये 20-25 हजार रुपये घातलं की नवीन जनावर घेता याचं, परंतु या गोरख रक्षकांच्या गोरख धंद्यामुळं आज संपूर्ण शेतकरी संकटात सापडलेला आहे. गोरक्षक हे नाही आहेत, हे गोभक्षक सगळे झालेले आहेत. आणि म्हणून आता शेतकऱ्याला पर्यायाने लढा देण्याशिवाय आम्ही नांगराचा फाळ हातामध्ये घेऊन या गोरक्षकांचा आता बंदोबस्त करणार आहोत, कारण ही लढाई शेतकऱ्याच्या अस्तित्वाची आहे, शेतकऱ्याच्या घामाची आहे.